नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत nesco कंपाऊंडमध्ये आणि आज आपण भेट देणार आहोत ग्लोबल कोकण या महोत्सवाला. आजचा लास्टचा दिवस आहे. चला तर मग जाऊया आपण कार्यक्रमाला. तर हा समोर एक गेट आहे जिथे हा महोत्सव चालू आहे आणि ह्या साईडला पण एक आहे, पण आपण नंतर बघायला जाऊया तो. तर इथे एंट्री कक्ष आहे, तर तिथे जाऊन आता एंट्री करावी लागेल आपल्याला. तर अशा प्रकारे हा एंट्रन्स आहे. तर अशा प्रकारे हा एंट्रन्स आहे आणि इथून सुरुवात होते महोत्सवाला. आपल्या कोकणाविषयीची माहिती इथे चित्रांमध्ये दिसत आहे. कुठले कुठले मंदिर आहेत त्यांच्याविषयीची माहिती इथे दिसत आहे. परत या साईडला किल्ले पण आहेत, कुठले कुठले किल्ले आहेत त्यांच्याविषयीची माहिती इथे दर्शवली जात आहे. कुठे कुठे घाट आहेत त्या घाटांविषयीची माहिती सुद्धा इथे दाखवली जात आहे. म्हणजे पूर्णतः सह्याद्री पर्यटन असं ह्या बॅनरचं नाव आहे आणि इथे सह्याद्रीविषयीची माहिती दिली जात आहे. आता इथे सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत माहिती आहे. इथे ह्या साईडला रत्नागिरी जिल्ह्याबाबत आहे माहिती. इथे रायगड आणि पालघर त्यांच्याविषयीची माहिती आहे.
Kokan मध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची जैविक विविधता आहे त्याच्याविषयीचं एक छोटंसं छायाचित्रीकरण इथे केलेलं आहे. त्या रिलेटेड इथे फोटोज, परत इथे कुठल्या कुठल्या प्रकारची फळे मिळतात त्या रिलेटेड सुद्धा इन्फॉर्मेटिव्ह असे पिक्चर्स इथे ठेवलेले लावलेले आहेत. आता इथे काही स्टॉल्स वगैरे लावलेले आहेत, तिथे आपण थोडीफार अशी माहिती करून घेऊया. इथे रिसॉर्ट्स बाबत माहिती देणारा सुद्धा एक स्टॉल लावलेला आहे. इथे खूप सारे असे स्टॉल्स आहेत जे आपल्या स्वतःच्या प्रोडक्ट्सला प्रमोट करत आहेत. आता इथे एक आहे कोल्हापुरी चपला रिलेटेड. खूप सारे स्टॉल लावलेले आहेत जे उदाहरणार्थ इथे बघा समोर आहे मत्स्य व्यवसाय विभाग किंवा पर्यटन स्थळ ह्या रिलेटेड स्टॉल आहेत, जे आपले जे काय त्यांचे जे काही व्यवसाय आहेत त्या रिलेटेड इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतायत आणि दाखवण्याचा प्रयत्न करतायत. उदाहरणार्थ इथे आहे संजय गांधी उद्यान, त्या रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह असे काही देखावे वगैरे इथे उभे केलेले आहेत, त्यांच्या रिलेटेड माहिती इथे आहे. इथे एक स्टॉल लावलेला आहे कळसूत्री बाहुल्यांचा खेळ. इथे एक स्टॉल लावलेला आहे, त्या स्टॉलचं नाव आहे रामेश्वर कृपा हापूस, आंब्यांविषयीचं आहे इथे. तर आपण आता त्या स्टॉलला जाऊन भेट देऊया.
पोहे कसे? 50 रुपये पाव किलो.
नमस्कार, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ज्योती पिसाळ आहे.
हां.
माझा ब्रँड पद्मावती ऑर्गॅनिक या नावाने आहे.
हां.
मी स्वतः शेती करते. आपल्या शेतातले सगळे प्रोडक्शन आहेत सगळे.
कुठलं गाव?
माझं गाव आहे पाचगणी, वाई महाबळेश्वर.
ओके.
या रोडला लागतं.
हां.
हां, आणि आपण तिथे शेती करतो स्वतः. आपली शेती पूर्णपणे सेंद्रिय आहे.
ओके.
सेंद्रिय शेतातले आपला ऊस असतो, हळद असतो, गहू, कांदे, लसूण आणि भाजीपाला पण असतो.
मग आता हे जे प्रोडक्ट आहे तुमचे स्वतःचं प्रोडक्ट आहे?
हे सगळं माझं स्वतःच्या शेतातलं प्रोडक्शन आहे आणि मी ते पिकवते पण, त्याच्यावर प्रक्रिया करून स्वतः मार्केटमध्ये विकते पण.
ओके.
तर आपलं
तरी पण याची काय प्राइस आहे जरा सांगू शकता?
सेंद्रिय हळद आहे पूर्णपणे.
हां.
सेलमची.
हां.
100 रुपये पाव आहे.
ओके.
400 रुपये किलो आहे.
100 रुपये पाव. ओके. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7218526541.
ओके. तुम्ही पोस्टल सर्व्हिस देता म्हणजे?
हो, देतो ना.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
त्याच्यावर ॲड केला तरी चालेल.
इथे एक स्टॉल आहे महिला बचत गटाचा. इथे एक रेणुका महिला बचत गट आहे, त्यांचा स्टॉल लावलेला आहे इथे. इकडे जे स्टॉल आहे ते सगळे महिला बचत गटाचेच आहेत. तर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
राहुल पाटील.
ओके, कुठलं गाव?
आमचं गाव कोल्हापूर.
कोल्हापूरचे का तुम्ही?
हो.
आज जो हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही हे काय घेऊन आला जरा सांगू शकता?
आमच्याकडे एक घरगुती ऑर्गॅनिक लोणचे आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल प्रिझर्वेटिव्ह किंवा विनेगर वगैरे आपण वापरत नाही.
ओके.
जे काही इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरलेले आहेत, तेलापासून, मिठापासून, मोहरीपासून, ते सगळे ऑर्गॅनिकली ग्रोन आहेत. सर्टिफाईड फार्मर्सकडून, सर्टिफाईड डीलरकडून आपण घेऊन हे घरी बनवतो. आमची घरची होममेड रेसिपी आहे. आपल्या स्टॉलवरती तुम्हाला सगळे प्रकारचे लोणचे टेस्ट करायला मिळतील.
कुठल्या प्रकारचे लोणचे तुमच्याकडे आता अवेलेबल आहेत?
आमच्याकडे 6 प्रकारचे लोणचे आहेत. त्यामध्ये मिरची आहे, कैरी आहे, लिंबू आहे, मिक्स आहे, आवळा आहे, आंबे हळद आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे कैरीचा गोड मोरांबा आहे गुळामधला, आवळ्याचा मोर आवळा आहे गुळामधला.
ओके.
एवढे प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मी पहिल्यांदाच असं बघितलं की अशी पॅकिंग पहिल्यांदाच बघितलं. आता नॉर्मली.
ही ऑर्गॅनिक कन्सेप्ट आहे आणि पूर्वी जसं आजी वगैरे आपल्या बनवून चिनी मातीच्या बरणी बांधून ठेवायची, ती कन्सेप्ट आपण इथे वापरलेली आहे.
ओके, जरा दाखवा तुमचे प्रोडक्ट्स.
कैरीचा आहे.
हे कैरीचं.
हो.
ओके, दुसरं
त्याच्यानंतर इकडे मिरचीचा आहे.
मिरचीचं.
हो.
हां,
त्याच्यानंतर लिंबू आहे.
ओके
मिक्समध्ये आहे, मिक्सचा लोणचा आहे.
ओके,
त्याच्यानंतर आता आवळा वगैरे आपला आउट ऑफ स्टॉक आहे.
ठीक आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9987832286. शरयू ऑर्गॅनिक फूड्स म्हणून आपलं इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण आहे, तुम्ही फॉलो करू शकता.
धन्यवाद.
Thank you.
हा, नाही, रत्नागिरीला पण आहे, देवगडला पण आहे.
2500ला.
माझं एवढं शेवटचंच राहील.
करायचं असेल की या टायमाला जिमला जायचंय, ते पण पॉसिबल होत नाही. किती एखादी आवड जपणं हे खूप मुश्किलची गोष्ट आहे, खरंच आहे की नाही? त्यातून या बायका सगळं सांभाळून रात्रीच्या 10:30 नंतर प्रॅक्टिस करतात आणि आता 11 वर्ष झाली आहे तर एवढी प्रॅक्टिसची गरज नाही आहे देवाकृपेने. जेव्हा आम्हाला परफॉर्मन्स करायचा असतो, कुठलं कॉम्पिटिशनमध्ये जायचं असतं, तर असं सेमीफायनल आणि फायनल असतं. आम्हाला 11:30 होतात, 15 मिनिटात अर्धा तासात फटाफट आवरून या परत आणि या सतत आपल्या इंद्रायणी मंगळागौरीतून.
एवढा सगळा स्टॉल फिरल्याच्या नंतर आता भूक तर लागणार, तर त्यासाठी इथे स्टॉल लावलेले आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत पदार्थ आहेत, पदार्थांचे स्टॉल्स आहेत. तर आता आपण त्या स्टॉलला भेट देणार आहोत.
कुठे बसली मी बघते दुसरीकडे आणि काय
ते झाले.
हा हा, ये माझं हे धुता.
तर कदाचित महाराष्ट्रच नव्हे तर मराठी माणूसही दिसला नसता. आणि त्याच छत्रपती शिवरायांनी स्वाभिमान शिकवलेला मराठी माणूस आजही कुठे मागे नाहीये. महाराष्ट्र असो, देश असो किंवा संपूर्ण जग, जेथे जेथे मराठी माणूस जातो तेथे तेथे उंच भरारी घेतो. आणि म्हणूनच कुसुमाग्रज म्हणतात की माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील दऱ्याखोऱ्यातील शिळा. याच विनोदी ढंगाने जवळून ओळख व्हावी त्या दृष्टीने टाकलेले पुढचं पाऊल म्हणजेच कोकणचा साज संगमेश्वरी बाज हा कार्यक्रम. आणि आदिशक्ती तुळजा भवानीच्या कृपेने आणि तुम्हा सर्वांच्याच आशीर्वादाने 494वा प्रयोग या रंगमंचावर सादर करताना मला खूप आनंद होतो.